जायला लागेल माहिती आहे का?
आता आम्ही इथं ह्या शासनाचा जो बोर्ड आहे त्या ठिकाणी पोहोचलो आहे आणि हे जे पठार आहे त्या पठारावर सेकंड स्टे म्हणजे सेकंड स्टॉप म्हणून करायचा प्लॅन झाला आहे. आम्ही मगाशी तिथं होतो. ती जी हिरवी झाडं दिसते तो पानोट आहे. तिथनं मार्किंग करत ह्या डोंगरावरनं तिथनं एक पायवाट आहे, त्या पायवाटावरून आलेला हे जरा पठारासारखा प्रकार आहे. तर इथं सेकंड स्टे होईल. शासकीय बोर्ड जो आहे तिथून जर उत्तरेला चालू केलं चालायला तर एक सोंडेवरनं हा येणारा रस्ता या पानोट्याकडे जातो. या पानोट्याच्या इथं एक असा आम्ही मार्किंग करायला लागलोय. तर हा सर कितव्या नंबरचा म्हटला हा तलाव?
5 नंबर.
5 नंबर तलावाच्या अलीकडचा इथं एक सोंड आहे अशी. आम्ही जे सेकंड स्टे ठेवला होता शासनाचा बोर्ड त्याच्यावरनं हा येणारा असा रस्ता आहे आणि हा सरळ सरळ खाली जातो. दिसताना ते पायवाट पण आहे. इथं एक पानोट आहे, इथं थोडंसं धबधब्यासारखं एक पॅच आहे. आम्ही फार वर्षापूर्वी तो अनुभवलेला आहे. आणि इथं समोर ते इथं पाण्याचा तलाव आहे. जो आपण सेकंड पॉईंट स्टेचा केला होता तिथून खाली आल्यानंतर इथं ह्या समोर ह्या ह्याच्यावरून तर तिथं खाली तिथे एक पानोट आहे. थोडं झूम करतो. हां, तो पानोटा ठीक आहे. तर त्या पानोट्यावरनं आम्ही इथून ह्या पॅचवरनं इथं वर आलो. हा 5 नंबरचा तलाव आहे, त्याच्या इकडून आता वरच्या बाजूला चाललो आहे आम्ही. <clears throat> मगाशी आम्ही जो थर्ड पॅच ठेवला होता तिकडून हा रस्ता येतो आहे. इथं आम्ही टॅग लावलेला आहे. हा रस्त्याला इथं येऊन कनेक्ट होतो. इथून जर वर घेतलं ह्या बाजूला तर दंडोबा डोंगराकडे जाते आणि इकडे जर खाली गेलं तर आपण देशिंग करशिंगकडे जाऊ शकतोय. ऑलमोस्ट आम्ही 40% टप्पा पार केलेला आहे आणि हा पूर्वेकडचा भाग आहे, आम्ही कधी न बघितलेला. 10 वाजून 20 मिनिटं झालेले आहेत. ऑलमोस्ट 3.5 तास आम्ही आता, सॉरी 3-3.25 तास चालायला लागलोय. त्यात थोडा वेळ आमचं डिस्कशन यात. हे गुड मॉर्निंग ऑल. सकाळचे 11:30 वाजलेले आहेत. तो जो दिसतोय तो भाग वरचा आहे तो दंडोबा देवालय क्षेत्र आणि आम्ही आत्ता दंडोबाची जी काय पूर्व दिशा आहे त्या बाजूकडे आहे. अभय सर आहेत, सचिन सर आहेत. तर सध्या आता आम्ही जस्ट ब्रेकफास्ट घेऊन थोडंसं रेस्ट करून मार्किंग करत चाललेलं आहे. काही ठिकाणी असं मार्किंग केलेलं आहे.
तर हा पूर्वेचा भाग आहे, समोरचा एक डोंगर, तिथं काही जी शेती वगैरे आहे. तर ह्या भागामध्ये आम्ही पहिल्यांदाच आलो आहे आणि मागच्या वेळेला ट्रेक जो केला होता त्याच्यामध्ये जो तिकडचा भाग दिसतोय तो समोरचा, तो आम्ही पॅच केला होता. आता हा पॅच आपले जे दंडोबा प्रदक्षिणा आहे त्याच्यामध्ये कव्हरअप करायचा प्लॅन आहे. दंडोबाच्या पूर्व भागात आम्ही आता पोहोचलेलो आहे आणि इथं एक पुरातन अशी घडीव एका देवीची मूर्ती आहे, पण इथं नाव नसल्या कारणामुळं आम्हाला माहीत नाही आहे की हे कुठल्या देवीची मूर्ती आहे. पण इथे एक छोटंसं असं शेड मारून त्याला मंदिराचा आडोसा असं वगैरे करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. तर आम्ही इथं थोडा एक विसावा घेतोय. साधारण 12:45 वाजलेला आहे आणि आम्ही ऑलमोस्ट दंडोबाच्या दक्षिणेकडच्या बाजूस आलेलो आहे, जिथं जैन बस्ती आहे. तर बऱ्यापैकी आम्ही मार्किंग केलेलं आहे आणि आता जवळजवळ 75% भाग पूर्ण झाला म्हणायला हरकत नाही, कारण दक्षिणेकडच्या बाजूपर्यंत पोहोचले म्हणजे 75% भाग पूर्ण झाला. हा जो समोरचा रस्ता दिसतोय हा सिद्धेवाडीच्या क्रशरकडनं येणारा रस्ता आहे आणि हा जर तुम्ही बघितला वरच्या बाजूस हा जो रस्ता जातो असा सरळ, हा दंडोबाकडे जाणार आहे. तिथं वरच्या बाजूला एक शेड आहे, ते शासनानं घातलेलं आहे आणि इकडं हा सिद्धेवाडीकडे जाणारा हा रस्ता आहे. साधारण 12 वाजून 55 मिनटं झालेले आहेत. आम्ही आता क्रशरकडून जो रस्ता येतोय ती जी स्माइली दिसते तिथं आम्ही त्या भागात आलो आहे आणि एक साधारण 10-15 मिनिटामध्ये आम्ही जिथं आम्ही गाड्या लावलेल्या आहेत तिथं पोहोचतोय. साधारण दुपारचे 1 वाजून 10 मिनटं झालेले आहेत आणि आम्ही सकाळी जिथून ट्रेकिंग सुरू केलं तो पॉईंट म्हणजे आपला जो स्टोन क्रशरचा जो भाग आहे तिथून, तर आम्ही इथं तर पोहोचलो आहे आणि बऱ्यापैकी पॅच कव्हर झालेला आहे. ठीक आहे, दंडोबा परिक्रमा पूर्ण करण्याचं काम आज झालेलं आहे, मार्किंग करण्याचं काम झालेलं आहे. अभय सर,
आजच्या नवीन वर्षाचा उपक्रम होता तो चांगल्या प्रकारे पार पडलेला आहे. जवळपास 7 किलोमीटरचं अंतर आम्ही आता पार केलं आणि हा पूर्ण परिक्रमेचा रूट आता फिक्स केलेला आहे. हा परिक्रमेचा पूर्ण रूट आता मार्क झालेला आहे. 7 किलोमीटरचा हा मार्ग झाला, थोडं खालीवर परत चांगला रस्ता कुठं आहे पाहायला, पण हा खरोखर चांगला रूट आज आम्हाला मिळालेला आहे आणि आता आम्ही ही परिक्रमा संपवतोय.
सचिन सर, तुमचं मत नोंदवा.
खरं तर आज नवीन वर्षाच्या सुरुवातीला आम्ही जे दंडोबा परिक्रमाचे जे आयोजन केलं होतं ते खरंच खूप छान झालेलं आहे. आणि अशा पद्धतीचं दंडोबाला परिक्रमा यापूर्वी कोण केला असेल असं आमच्या तरी ऐकण्यात कधी आलेलं नाही. तर खूप छान आहे. जसं आपण महादेवाच्या मंदिरमध्ये गेल्यानंतर जसं महादेवाला आपण प्रदक्षिणा मारतो तशा पद्धतीचंच इथं या महादेवाच्या ज्या मंदिर आहे त्याला आपण पूर्ण प्रदक्षिणा मारल्यासारखं होतं आहे. आणि काही चढ उतार, काही खळगे, काही काटेरी झुडपे, काही करवंदाच्या जाळ्या आहेत मध्ये, बराचसा भाग आम्हाला आज नवीन पाहायला मिळाला. म्हणजे कदाचित आम्ही या भागामध्ये कधी पलीकडच्या पूर्व भागामध्ये आम्ही कधी गेलो नव्हतो, पण चांगल्या पद्धतीनं आम्ही तिथं बघितलं. रोड पण खूप छान आहेत, आतमध्ये मस्त आहे, झाडे आहे आणि सर्वांसाठी ही परिक्रमा आम्ही उपलब्ध करून देऊ. आणि त्याचा आस्वाद त्या निसर्गाचं निसर्ग जसं जवळून पाहायचा आहे तसं आपण इतरांनासुद्धा 100% करून घेऊ. एवढं बोलून थांबतो मी. Thank you. Happy new year सर्वांना.